नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. एक पंचमुखी दिवा हनुमान जन्मोत्सवाच्या दिवशी घराच्या योग्य दिशेला नक्की लावा, कारण या दिव्याच्या तेजानं घरात पवित्रता निर्माण होते, वाईट शक्ती दूर पळतात, मनःशांती लाभते आणि श्री हनुमानाची कृपा सदैव आपल्याला मिळते. विशेषतः या दिवशी पंचमुखी हनुमानाचं स्मरण केल्यानं संकट दूर होतात, नजरदोष, कालसर्पदोष आणि काळी जादू यांपासून आपलं संरक्षण होतं. मात्र हा पंचमुखी दिवा कुठे आणि कसा लावावा, कोणत्या दिशेला लावावा, कोणत्या वेळी लावावा आणि सगळ्यात महत्त्वाचं, तो दिवा लावताना कोणता मंत्र म्हणावा, ज्यामुळे बजरंगबलीचा आशीर्वाद आपलं जीवन बदलून टाकेल. चला याबद्दल सविस्तर माहिती जाणून घेऊया. सर्वात आधी पंचमुखी दिवा म्हणजे काय, तर हा दिवा आहे पाच मुखाचा. पूर्व, पश्चिम, उत्तर, दक्षिण आणि आकाश या पाच दिशांमधून नकारात्मक शक्तींना बाजूला करणारा हा दिवा आहे. आणि या पाच मुखातून आपलं संपूर्ण संरक्षण करणारे हनुमानजी यांचं तेजस्वी रूप आपल्याला पाहायला मिळतं. पण हो, हा दिवा लावायचा म्हणजे उगाच कुठेही लावायचा का की झाली पूजा, असं नाही. या दिव्याची जागासुद्धा महत्त्वाची आहे, दिशा महत्त्वाची आहे, वेळ महत्त्वाची आहे आणि तो दिवा लावताना मंत्रसुद्धा तितकाच महत्त्वाचा आहे. आता सर्वात आधी हा दिवा कोठे लावावा, तर घराच्या पूर्व किंवा ईशान्य दिशेला हा दिवा लावावा. आपण हा दिवा देवघरात, तुळशी वृंदावन किंवा आपल्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ ठेवावा. या तेलामध्ये शुद्ध तिळाचं तेल किंवा गाईचं तूप वापरावं. हा दिवा संध्याकाळी प्रदोष काळात किंवा सायंकाळी सहा वाजून तीस मिनिटांपासून ते आठ वाजून तीस मिनिटांपर्यंतच्या कालावधीत लावणं अत्यंत शुभ मानलं जातं. आता हा दिवा लावताना कोणत्र कोणता मंत्र म्हणावा, तर दिवा प्रज्वलित करताना श्रद्धेनं ओम अंजनी सुताय नमः, ओम पंचमुखी हनुमते नमः हा मंत्र म्हणावा. हे मंत्र उच्चारून पंचमुखी हनुमान हनुमानाचं स्मरण करून मनोकामना सांगाव्या. एकच दिवा पण योग्य श्रद्धा, दिशा आणि मंत्रासह लावला तर जीवनात नक्कीच आनंद, यश आणि संकटमुक्ती घेऊन येतो असं सांगितलं जातं. आता हा दिवा लावावा कसा, तर पंचमुखी दिवा म्हणजे ज्याला पाच तोंड, पाच वाती असतात. या पाच वाती म्हणजे पाच दिशा आहेत.
पाच देवता आहेत, पाच शक्ती आहेत. हा दिवा देवाचा रूप मानला जातो. विशेषतः हनुमानजींच्या पाच रूपांचं प्रतीक हा दिवा मानला जातो. आता पूर्वमुखी म्हणजे वानर रूप, दक्षिणरूपी म्हणजे नरसिंह रूप, पश्चिममुखी म्हणजे गरुड रूप, उत्तरमुखी म्हणजे वराह रूप आणि ऊर्ध्वमुखी म्हणजे हयग्रीव रूप. हा पंचमुखी दिवा लावल्यानं नकारात्मक ऊर्जा निघून जाते आणि घरात सकारात्मकता वाढते असं म्हटलं जातं. आता हनुमानजींच्या ज हनुमान जन्मोत्सवाच्या दिवशी हा पंचमुखी दिवा का लावावा? तर हनुमानजींच्या पाच मुखांचं प्रतीक असलेला हा दिवा हनुमान जन्मोत्सवाच्या दिवशी लावल्यानं आपल्याला हनुमानजींचे विशेष आशीर्वाद मिळतात. घरातील वाईट ऊर्जा, दृष्ट लागणं, भूतबाधा यांपासून संरक्षण मिळते. शिवाय धैर्य, शक्ती, यश आणि आरोग्य वाढतं. हनुमान ज जन्मोत्सवाच्या दिवशी आपण पंचमुखी दिवा लावल्यानं संकटनाशन होतं आणि मनोकामनाही पूर्ण होतात. घरात देवी लक्ष्मीचा वरद हस्त राहतो आणि अडथळेही दूर होतात असं सांगितलं जातं. आता आधा आधी सांगितल्याप्रमाणे हा दिवा पूर्व दिशेला आणि ईशान्य कोपऱ्यात लावणं योग्य आहे. आता पूर्व दिशेला दि दिवा लावणं हे सगळ्यात शुभ मानलं जातं, कारण हनुमानजींचा मुख्य मुख हे पूर्वेकडेच असतं, म्हणून दिवा पूर्वेला ठेवावा. शिवाय ईशान्य दिशा ही अतिशय पवित्र मानली गेली. इथे दिवा लावल्यानं घरात शांतता आणि समृद्धी नांदते. आणि दिवा जर देवघरात लावत असाल तर देवाचं मुख पूर्वेकडे किंवा पश्चिमेकडे असू द्यावं आणि आपण दक्षिणेकडे बसून पूजा करावी. या उपायाने कोणते फायदे होतात? तर संकट दूर होतात, घरात वादविवाद टळतात, नजर उतरते, देवांचं संरक्षण मिळतं, काम लवकर होतात आणि पैशाची चणचण कमी होते. हाच पंचमुखी दिवा हनुमान जन्मोत्सवाच्या दिवशी सकाळी सूर्योदयानंतर आणि संध्याकाळी प्रदोष काळात लावल्यास त्याचं उत्तम फळ मिळतं असंही म्हणतात. तर मंडळी, हनुमान जयंतीच्या दिवशी जर तुम्ही हा पंचमुखी दिवा लावला तर नक्कीच तुम्हाला लाभ होईल. हनुमान जन्मोत्सवाच्या दिवशी हा उपाय करा आणि मोठा बदल बघा. धन्यवाद.